Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी हलवाई स्टाईल बासुंदी कशी बनवायची आहे, ती पण एका शॉर्टकट मेथडने. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण 10 ते 12 लोकांना पुरेल या प्रमाणात बासुंदी करणार आहोत. यासाठी मी 1.5 लिटर दूध तापवायला ठेवलं आहे. दूध हे मंद आचेवर चांगलं तापून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता 5 ते 10 मिनिटांनी असं थोडा फेस येतो दुधाला, परंतु दूध सारखं हलवत ठेवायचे नाही तर खाली लागण्याची शक्यता असते. त्यामुळे दूध तापवायला घेताना जाडबुडाचं भांडं घ्यायचे, जेणेकरून आपलं दूध खाली लागणार नाही, कारण खाली दूध लागलं की ते करपट असं लागतं बासुंदी आपली. तुम्ही पाहू शकता आता आपल्या दुधाला पहिली उकळी फुटली आहे आणि उकळी फुटली की लगेच याच्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. आता आपण या दुधामध्ये 400 ग्रॅम साखर घालणार आहोत. बासुंदीला जेव्हा साखर घालायचं असतं तेव्हा प्रमाण असं असतं, 1 लिटर दूध असेल तर त्याला पावशेर साखर. आपल्या इथं 1.5 लिटर दूध आहे, पण आमच्या घरात गोड जास्त आवडतं म्हणून 350 ते 400 ग्रॅम साखर आम्ही वापरली. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, परंतु 1 लिटरसाठी पावशेर साखर हे प्रमाण परफेक्ट आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर एखादा वाटी जास्त घालायची, छोटी आपली जी साखरेची वाटी असते ती, आणि कमी गोड हवी असेल तर थोडी कमी घालायची. आणि बासुंदी झाल्यानंतर सुद्धा आपण त्याची जी टेस्ट आहे ती बॅलन्स करू शकतो गोडीनुसार, त्यामुळे आत्ता साखरेचा एवढा काही इश्यू नाही. आता दुसऱ्या एका पातेल्यात 1.5 पावशेर खवा घेतलेला आहे, रेडीमेड जो बाजारात खवा मिळतो तो, आणि त्याच्यामध्ये जे आपलं गरम दूध आहे ते मिक्स करून त्याची एक स्लरी करून घ्यायची आहे आणि ती नंतर बासुंदीमध्ये टाकायची, जेणेकरून आपल्या बासुंदीला घट्टसरपणा येईल. साखर टाकल्यानंतर आपल्या दुधाचं जे तापमान आहे ते कमी होतं, त्यामुळे पुन्हा एक खळखळून उकळी काढून घ्यायची. आणि ह्या स्टेजला जे आपलं गरम दूध आहे ते आपल्या खव्यात जो वेगळा खवा घेतला होता पातेल्यात त्यात ओतून घ्यायचे. आणि जसं आपण घोळ बनवतो बेसनाचा वगैरे तसा असा सेमी सॉलिड किंवा सेमी लिक्विड म्हणतो, जसं घट्टही नाही आणि पातळही नाही असा गोळा बनवून घ्यायचा आहे.
तुम्ही हा जो खव्याचा घोळ बनवता याच्यासाठी थंड दूध वापरलं तरी चालतंय, परंतु गरम दूध वापरलं की त्याची जी स्लरी आहे ते पटकन होते आणि टेस्ट पण बिघडत नाही खव्याची, त्यामुळे गरम दूधच वापरायचं आहे. तुम्हाला जर वाटलं की बाजारचा खवा जरा जास्ती घट्ट आहे, कारण कधी कधी डीप फ्रीज केलेला असतो तो खवा आणि दगडासारखा होत असतो तो, तर मग ज्यावेळेस ते पॉलिथिनमध्ये असेल त्यावेळेसच एक गरम पाण्याचे घमेल्यात वगैरे गरम पाणी घ्यायचे आणि ती पिशवी ती त्यातच टाकून द्यायची, जेणेकरून आपला जो खवा आहे तो नॉर्मल होईल आणि मग आपल्याला तो बासुंदीसाठी वापरता येईल. तुम्ही पाहू शकता स्मूथ अशी पेस्ट तयार झाली, जशी आपण काजूची किंवा बदामाची पेस्ट करतो एखाद्या वाटणात घालण्यासाठी किंवा बदाम शेक करताना बदाम दुधामध्ये घालण्यासाठी, तशी खव्याची ही पेस्ट आहे ती आता आपण बासुंदीमध्ये घालून घेणार आहोत. जी पूर्ण पेस्ट आहे ती पूर्ण दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आणि 1-2 मिनिटं हलवत ठेवायचे, जेणेकरून जे घट्ट घट्ट होता खवा तो खाली जाऊन चिटकणार नाही आणि एकजीव होऊन जाईल आपल्या दुधामध्ये खवा. तुम्ही पाहू शकता आपलं दूध आहे हे पेस्ट टाकल्यानंतर हळूहळू घट्ट व्हायला लागले. आता आपण वेलची जायफळची जी पूड बनवून ठेवली आहे ती बासुंदीमध्ये घालणार आहोत. याने आपल्या बासुंदीला एक चांगला सुगंध येईल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये केशर पण घालू शकता, पण ते दुधामध्ये भिजवायचे आणि मग टाकायचे. डायरेक्ट केशरच्या काड्या टाकायच्या नाही, त्याने जास्ती कलर नाही येत दुधाला. दुधामध्ये भिजवलं की मग चांगला कलर येतो केशरचा. त्यामुळे जर केशर काड्या टाकायच्या असतील तर त्या आधी दुधामध्ये 1-2 तास भिजवायच्या आणि मग टाकायच्या. मी केशर काड्या भिजवायला विसरले होते, म्हणून आता थोडं पळीत वेगळं दूध काढून घेते आणि त्याच्यात एक चिमूटभर केसर काड्या टाकून घेते आणि ते 2 मिनिटं तशाच ठेवायच्यात आणि नंतर ना मग ते दूध आहे त्या पळीतलं ते आपल्या बासुंदीमध्ये ओतून द्यायचे. पण आता पाहू शकता त्या काड्यांचा जो पिवळा कलर आहे तो रिलीज व्हायला सुरुवात झाली आहे. आता जे केशरचं दूध आपण पळीमध्ये बनवलं होतं ते पण आपल्या बासुंदीमध्ये घालून घेणार आहे. आणि दूध हलवताना जी कडेला साई जमा होती ती पुन्हा अशी खरडून घ्यायची आहे आणि मध्ये मिक्स करून टाकायची आहे, जेणेकरून आपल्या बासुंदीला अजून घट्टपणा येईल.
बासुंदी हे असं एक इंडियन स्वीट आहे, स्पेशली महाराष्ट्राचं, जे आपण जेवताना स्वीट म्हणून खाऊ शकतो. हेच बासुंदी गरम गरम पुरी बरोबर तर छान लागतेच, परंतु जर ही थंड करून म्हणजे फ्रीजमध्ये ठेवून थंड केली तर डेझर्ट म्हणून सुद्धा सर्व केली जाते, ज्याला आपण rabadi वगैरे म्हणतो. त्या पद्धतीने थंड पण छान लागते आणि गरम पण छान लागते. हा एकमेव पदार्थ असा आहे गोडाचा की जो गरम आणि गार असा दोन्ही वेळेस सर्व केला जातो. आपली गरमागरम अशी बासुंदी तयार आहे. चला तर मग लगेचच सर्व करायला घेऊया. एकदा पळीने चेक करायचे की आपल्या बासुंदीची कन्सिस्टन्सी कशी आहे, कारण आता गरम असताना जरी हे थोडंसं पातळसर दिसत असलं तरी खवा आपण टाकलेला आहे किंवा जे दूध आटलेलं आहे त्याच्यामुळे ते आळतं आणि थोडीशी थंड झाल्यावरती घट्ट होती. जशी आपली खीर वगैरे घट्ट थंड झाल्यावर घट्ट होती, तशी बासुंदी सुद्धा थोडी टेम्परेचर कमी झाल्यावर घट्ट होती. म्हणून आता मी या स्टेजला गॅस बंद करते आणि लगेच सर्व करायला घेते.